आता पाणी मागण्याची गरज नाही, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला येथे महायुतीची जाहीर सभा संपन्न. सांगोला तालुक्याने एकोणीसशे त्र्याण्णव साली पाण्याचा लढा दिला, तेव्हापासून पाण्याच्या संघर्षाची सुरुवात झाली. त्यावेळी काढलेल्या मोर्चाचा आज शेवट झालाय, त्यामुळे आता पाणी मागण्याची गरज नाही. देशमुख घराचा मला राग द्वेष नाही. दोन्हीही नातू माझ्या पोराच्या वयाचे आहेत. मी आणि दीपक आबा आम्ही भांडूही तेवढेच आणि मिठ्याही तेवढ्याच मारू. पण तुमचे गबाळ आता पेनूरला घालवल्याशिवाय आम्ही दोघे राहणार नाही. पंचावन्न वर्ष तांबड फडक्याने तालुक्याचा घात केलाय. आता तांबडे फडके पुढे आणायचं नाही आणि आपल्या पाठीत हाताने खंजीर खुपसून घ्यायचा नाही, असं मत आमदार शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केले. टेंभू, म्हैसाळ, नीरा उजवा कालवा या योजनातून अतिरिक्त पाणी देऊन नव्याने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मंत्रिमंडळाची मान्यता देऊन आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मनःपूर्वक आभार मानण्यासाठी सांगोला तालुका महायुतीची काल शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगोला येथे जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील बोलत होते. आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, आबासाहेब कुठेही चुकले नाही. व्यक्तिगत म्हणून त्यांना आजही वंदन करतो. मात्र आबासाहेबांचा पक्ष चुकला. पक्ष चुकतो तेव्हा कितीही बुद्धिमान माणूस असला तरी कर्तृत्व दाखवता येत नाही, असं सांगत सांगोला तालुक्यासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. आजपर्यंत रोजगार हमीची कामे आणि पाण्याचे टँकर एवढेच माहीत होतं. मागेच पाणी मागितले असते तर चाळीस वर्षापूर्वीच आले असते. मागायचं नाही तर कुणी आणायचं, अशी टीका करत माझ्या आईला दिलेलं वचन मी आज पूर्ण केले. कुणालाही नावे ठेवायची नाहीत. आता आपण सर्वांनी भविष्याचा वेग घेत विकासाची वाट चालूया, असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केले. यावेळी व्यासपीठावर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, बाबुराव गायकवाड, रफिक नदाफ, दिग्विजय पाटील, सागर पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, नवनाथ पवार, संजय देशमुख, अभिजित नलवडे, सोमेश यावलकर, अनिल खडतरे, सचिन लोखंडे, अरुण बिले, मधुकर बनसोडे, विजय शिंदे, अनिल नाना खटकाळे, दीपक खटकाळे, अतुल पवार यांच्यासह शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी व मित्रपक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार रणजितसिंह निंबाळकर म्हणाले, जो खरा अन्नदाता आहे त्याला पेन्शन देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. गेल्या पाच वर्षात फाटा फुटला पण कॅनॉल आटले नाही. जो अडला तिथे खासदार नडला असून पाण्याची गणित वजाबाकी कशी करावी याचे ज्ञान मला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील एकाही तालुक्याला दिलेला एकही शब्द अपूर्ण ठेवला नाही. आज शब्दपूर्ती झाला याचा आनंद असून एम I D C मोठे प्रकल्प दुसऱ्या टर्मसाठी राखून ठेवले असल्याचंही त्यांनी शेवटी सांगत उज्ज्वल सांगोला, बागायतदार सांगोला, यशस्वी सांगोला करण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत तुमचे आशीर्वाद पाहिजे असल्याचे त्यांनी सांगितले.
यावेळी दीपक आबा म्हणाले, दोन हजार एकोणीस पासून तालुक्याच्या विकासाचे पर्व सुरू झाले. विकासाला यश मिळत नव्हतं, दिशा बदलत होती. दोन हजार एकोणीस साली निवडणूक जिंकली आणि विकासाला सुरुवात झाली. बापूमुळे चांगल्या पद्धतीचा निधी मिळाला. बापू मुंबईतून कधीच रिकाम्या हाताने परत आले नाहीत. तालुक्याच्या चारही बाजूंनी पाणी आलंय. बावीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर उपसा योजनेस प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. येणाऱ्या आठ दिवसात बजेटमध्ये योजनेला आर्थिक मिळण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे. तरुणाच्या रोजगारासाठी तालुक्याच्या चारही बाजूला एम I D C असणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, भाऊसाहेब रुपनर, तानाजी काका पाटील, संभाजीतात्या अलदर, विजय बनसोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक दादा लवटे यांनी तर आभार आनंद घोंगडे यांनी मानले. यावेळी महायुती व मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.